आजीने घेतला निर्णय, ईश्वरी आणेल का सत्य समोर? tu hi re maza mitwa या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये आजीने आता स्वतःचा निर्णय सांगितला आहे. यातच अर्णव आणि लावण्या या दोघांचाही साखरपुडा येत्या दोन दिवसात पार पाडणार असा तिने निर्णय घेतला आहे. पण अर्णव मात्र आजीच्या या निर्णयावर सहमत नाही आहे. तर ईश्वरी देखील लावण्याचं सत्य सगळ्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर अर्णव आणि लावण्या यांचा साखरपुडा होईल का, का ईश्वरी लावण्याचं सत्य सगळ्यांच्या समोर आणेल, हे बघण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.